आपण आज जे खास प्रश्न आहेत की जे राज्यासमोरचे प्रश्न आहेत, म्हणजे एक तर राज्यात गेल्या दोन अडीच वर्षांपासून ग्रामपंचायती सोडल्या तर तशा कोणत्याही निवडणुका लागत नाहीत. सांगितलं असं जातं की सुप्रीम कोर्टाची आडकाठी आहे त्यामुळं कुठल्या निवडणुका घेतल्या जात नाहीत. आता असं दिसतंय की आता पहिली होणारी निवडणूक राज्यात कोणती, तर एप्रिल मे महिन्यामध्ये जी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक लागते आहे ती होईल आणि झालंच त्यासोबत तर मुंबई महापालिका किंवा तत्सम महापालिकांच्या निवडणुका होतील. मला तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा आहे की खरंच सुप्रीम कोर्टानं राज्यात कोणत्याच निवडणुका घेऊ नये किंवा राज्य निवडणूक आयोगानं म्हणा किंवा आणखीन काय, अरे होय, योगायोगानं आजच एक निवडणूक जाहीर झालेली आहे. राज्यातल्या सहा राज्यसभेच्या जागा ह्या दोन एप्रिलला रिकामा होत आहेत, म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगानं सत्तावीस फेब्रुवारीला या सहा राज्यसभांच्या जागांसाठी निवडणूक लावली आहे. पण राज्यातल्या निवडणुका ह्या दोन वर्ष झाले होत नाहीये. सर्वत्र प्रशासक बसलेले आहेत, मग त्या महापालिका असू दे की जिल्हा परिषद असू दे. सुप्रीम कोर्टानं खरंच या निवडणुका घेण्यापासून रोखलंय का?
बघा, ह्याच्यात एक प्रश्न असा आहे की हे मॅटर सुप्रीम कोर्टात गेलं, ओबीसी आरक्षणासंबंधीचं मॅटर, आणि त्याच्यात ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टाने ले डाऊन केली होती त्याच्यात आपण महाराष्ट्र सरकार त्यावेळेस आपण काही कारणास्तव फेल झाले. तर जस्टिस खानविलकरांचं बेंच होतं, त्यांनी सांगितलं की तुमची ट्रिपल टेस्ट व्यवस्थित नाहीये आणि आता बऱ्याच निवडणुका पेंडिंग आहेत, तर ह्या ज्या आत्ताच्या पेंडिंग ज्या निवडणुका आहेत ते विदाऊट ओबीसी तुम्ही घ्या. मग काही पक्षांनी सांगितलं की आम्ही जरी सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय तर आम्ही ओबीसी लोकांना आमच्यातर्फे हे देऊ, उमेदवारी देऊ वगैरे, असं हे सगळं झालं. आणि तेवढ्यात आपण एक नयो-, नवीन आयोग नेमला ट्रिपल टेस्ट क्लिअर करण्यासाठी, आणि मध्य प्रदेश ज्यांची ट्रिपल टेस्ट फेल झाली होती ते सुप्रीम कोर्टात गेले आणि त्यांची नवीन ट्रिपल टेस्ट पास झाली. लगेचच महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात गेलं आणि खानविलकर साहेब, साहेबांनी महाराष्ट्राची पण ट्रिपल टेस्ट पास केली. पण ते काय म्हणले, आता तुम्ही इथून पुढच्या निवडणुका विथ ओबीसी घेऊ शकता, आधीच्या निवडणुका ज्या तुम्ही अनाऊन्स केलेल्या आहेत तो प्रोग्राम तसाच राहील, तो विदाऊट ओबीसी केला जाईल. आणि तेवढ्यात काय झालं, सरकार बदललं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, तर त्यांच्या सरकारनी सुप्रीम कोर्टात एक आणि खानविलकर साहेब रिटायर झाले. तर जज जर रिटायर झाले आणि त्यांच्या समोरचं काही मॅटर असलं तर हे चीफ जस्टिसांकडे जातं. चीफ जस्टिस त्यावेळेस रमण्णा साहेब होते, तर रमण्णांकडे हे मॅटर गेलं आणि त्यांनी ह्या मॅटरला स्टेटस को दिला. कारण राज्य सरकारने एकनाथ शिंदे साहेबांनी अशी मागणी केली की आधीच्या ज्या ओबीसी जागा आहेत ज्याच्यात खानविलकर साहेब म्हणले होते की हे ओपन करूनच तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील, आता आपण ट्रिपल टेस्ट पास झालोय तर त्यांना पण याचा लाभ मिळावा, तर त्यासाठी हे मॅटर रमण्णा साहेबांकडे गेलं. त्यांनी जैसे थे स्टेटस कोची ऑर्डर दिली आणि हे जस्टिस चंद्रचूडांच्या बेंच समोर हे मॅटर गेले.
आता त्याच्यानंतर एक दीड वर्ष झालंय, पण हे मॅटर काही कारणास्तव बोर्डावर येतं. राहुल रमेश वाघ ह्या मॅटरचं नाव आहे, बोर्डावर येतं आणि महाराष्ट्र सरकारतर्फे तुषार मेहता सॉलिसिटर जनरल हे त्याच्यात वकील आहेत. काही कारणास्तव महाराष्ट्र सरकार कधी वेळ मागतं, कधी बोर्डावर ते येतं आणि हिअरिंगच होत नाही, तर त्याचा म्हणजे असा योगच येत नाहीये त्या मॅटरचा. आता फक्त महाराष्ट्र सरकारला काय करायचंय, सुप्रीम कोर्टाला सांगायचं आहे की आमचं इलेक्शन कमिशन तयार आहे आणि ओबीसी प्रमाणेच जशी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे तसं आम्ही इलेक्शन घ्यायला तयार आहोत. आता काही कारणास्तव ते राजकीय कारण असू शकतील वगैरे, ते आत्ताच्या सरकारला या निवडणुका आत्ता तरी तुर्तास घ्यायच्या नाहीये असंच ह्याच्यातून स्पष्ट होतं. कारण सुप्रीम कोर्टाने काही सांगितलं स्टेटस को आहे जैसे ते स्थिती, पण ती तुम्ही जर सरकारने जर व्यवस्थित बाजू मांडली तर ते Supreme Court status quo lift करेल. सुप्रीम कोर्ट कुठेच असं म्हणलेलं नाही की निवडणुका व्हायला नाही पाहिजे महाराष्ट्रात, ते तयार आहेत. आता राज्य सरकारवर आहे ते आणि प्रशासक आहेतच. आता लोकांची ह्याच्यात कशी अडचण होतीये की प्रशासक एवढ्या दिवसापासून आहेत, जे ग्रामपंचायत जिल्हा परिषद सदस्य होते, महापालिकेचे कॉर्पोरेटर होते, त्यांच्याकडे लोक जायचे कामं घेऊन आणि ते लोकांचे कामं करायचे. आता प्रशासक, आता ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे, तर लोकांनी तरी कुठे जावं? आणि जवळजवळ एक दीड वर्ष झालं, तर दिस is a irony की अजून निवडणुकाच झालेल्या नाहीयेत. आणि काही कारणास्तव आता बघा ह्या मॅटरमध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्याची डेट आहे, त्याच्यात पण हिअरिंग होणार, मग सुप्रीम कोर्ट ते स्टेटस को लिफ्ट करेल, मग त्याच्यानंतर लोकसभा येते आणि त्याच्यानंतर मग पावसाळा. मग परत असं वाटतंय की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन या लोकसभेनंतर सप्टेंबर नंतरच होतील जर झाल्या तर. आणि ह्याच्यात पूर्णपणे राज्य सरकारच्या हातात आहे हे नक्की. कोर्टाचा स्टेटस को आहे, पण तो उठवायचा हे राज्य सरकारनी कोर्टाला सांगायचंय की आम्ही तयार आहोत.